Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या P Kokankar zero four या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज असंच रानात फिरायला चाललो आहे. माझ्यासोबत एक मित्र आहे, तर जातोय फिरायला, जाऊया. हा तिकडं फिरायला चाललोय मित्रांनो, चाललोय. इकडं गुरं आहेत, जात आहेत, मी खालती जातोय आता. मित्रांनो, इकडं तोरणं झाले आहेत पण अजून पिकले नाही. इकडं मोठी जाल आहे, तोरणांची पण अजून पिकलेत नाही. आणि त्याच्या बाजूला करवंद आहे. तर फिरत फिरत खालती जातोय आता असंच बघायला. इकडे चिखला दिसलेत पण ते कच्चे आहेत. आणि इकडून आंबोलगाव दिसतो, तो मंदिर दिसतोय तो आंबोलगाव. तर जाऊया खालती. इकडं आलोय, इकडं आंब्याची झाडं आहेत, आंब्याच्या झाडावरती माकडं आलेत, ते बघायला जातोय खालती. तर मित्रांनो, आंबे बघा कसे आले. सर्व हापूस, रत्नागिरी हापूस आहेत. जातोय आता खालती. आणि मित्रांनो, हे पायरीचं झाड आहे, पायरीचा आंबा, त्याच्यावरती एक दोनच आंबे आलेत, इथे आहेत. त्याच्याच बाजूला फणस आहे, फणसावरती फणस झालेत. तर जातोय खालती, फिरून येतोय, बघून येतोय झाड. तर मित्रांनो, गावाला आलो ना तर हे सर्व असं खायला भेटतं. जातो आता खालती जातोय. तर मित्रांनो, हे सर्व दिसत आहेत ते कलम आहेत हापूस आंब्याचे. असंच फिरतो इकडं. ही फुलं कसले आहेत कमेंट करून नक्की सांगा, फुलांचं नाव सांगा. कैरी होत आहे अजून बारीक बारीक झाडावरती. तर मित्रांनो, एक करवंदीची जाल दिसली, त्याच्यावरती करवंद दाखवतो तुम्हाला किती आहे. करवंद बघा किती आहेत. तर मित्रांनो, करवंद खूप झालेत यंदा.
मित्रांनो इकडचं वातावरण बघा एकदम असं सुंदर आणि एकदम शांत आहे. मस्त आंब्याची बाग आहे मोठी, इकडे फिरायला आलोय. इकडे आंबे बाग कसे लागले. तर आता वरती जातोय, खालतून आलो फिरून, आता वरती जातोय, दुसऱ्या साईडला जातोय बघायला. मित्रांनो फणस पिकले नाही अजून, कवलेच आहेत. कवल्या फणसाची पण भाजी करतात. आता परत वरती आलोय फिरत फिरत. मित्रांनो चाललोय आता घरी जातोय, म्हणजे घरी नाही असं फिरतोय, रानात फिरायला जातोय. जाऊया वरती जातोय आता, आलो तिकडंच परत, तर दुसऱ्या साईडून जाऊया. दमलोय हिवडी, तिकडून आलो खालतून, आता वरती जातोय. ते मित्रांनो अल्लूचं झाड दिसलंय, त्याच्यावरती कच्चेच अल्लू आहेत, पिकलेत नाही अजून. हा पण मोठा अल्लूचंच झाड आहे, करवंद दिसतात. तर आता घरी चाललोय, जातोय घरी हळूहळू सगळीकडे बघत बघत. मित्र आता दुसऱ्या साईडला जातोय, घरी जाणार होतो पण मित्र बोलला ना की दुसऱ्या साईडला जाऊ, कोकमं झालेत का बघायला जाऊ. तर जातोय दुसऱ्या साईडला आता. इकडून गाव दिसतो, जातोय आता, चाललो इकडं. इकडं अल्लूचं झाड आहे पण त्याच्यावरती अल्लूच नाही आलं. ते कोकमीचं झाड आहे, कोकम झालेत पण कच्चे आहेत. ते कोकम आहेत कच्चे आहेत सर्व, अजून पिकलेत नाही. असंच बघायला आलेलो इकडं, सर्व कोकम कोकम कच्ची आहेत. मस्तपैकी मस्त छान हवा लागते. तर जातोय आता, रिटर्न जातोय. वाटलं कोकम खायला भेटतील दोन तीन पिकी, पण नाही. आता ह्या साईडून जातोय, मग इकडून आलो, आता ह्या साईडून जातोय.
इकडे मित्रांनो आम्ही पहिले क्रिकेट खेळायचो इकडं, जेव्हा गावाला जास्त पोर होती तेव्हा. आता गावाला जास्त पोरच नाही कोण राहिली. मित्रांनो चाललोय. हा मित्रांनो झाडा ना, इथे वाघाने एका वासराला मारलेला. एवढा जवळ गावात वाघ आलेला, बिबट्या होता. पण आता इकडे चाललोय. मित्र बोलला इथून रस्ता आहे, मग इकडून जातोय आता. आता डायरेक्ट घरी जातोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर आता ही व्हिडिओ इथे थांबवतो. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.